शुभ सकाळ मंडळी. आज अहो निघाले आहेत फायरिंग टेस्टसाठी सातारला आणि त्यांची तयारी झालेली आहे. आठ वाजले आहेत आणि मलाही सावडण्यासाठी जायचं होतं, तर मीही आता निघाले. तिथून आल्यानंतर मग हेही घरी आले होते आणि मग जेवण वगैरे केलं. त्यानंतर आम्ही निघालो डी मार्टला. डी मार्टला किराणा वगैरे म्हणजे भरण्यासाठी. तर आम्हाला पुणे बेंगलोर हायवेच आहे, तर आम्हाला त्याने जावं लागतं. तर जो सुरूर महाबळेश्वर रोड आहे त्या रस्त्याचं काम चालू आहे. आता आम्ही पोहोचतो आहोत डी मार्टमध्ये. तर चला DMartमध्ये गेलो आणि DMartमध्ये काही जो आपला बाजार घ्यायचा होता तर तो घेतला. DMartमध्ये गेलं की काय होतं, DMartचा बाजार तर असतोच असतो, प्लस आपण म्हणजे एक्स्ट्राचं आपलं घेणं होतं. किराणा तर होतोच, त्यासोबत आपण अजून काही घेतो. तर अशा पद्धतीने सगळं साहित्य घेतलं आणि हे लांबलचक बिल झालं. बिल घेतलं आणि आम्ही आता तिथून निघालो. तर हा पूर्ण बाजार. त्यानंतर मग संध्याकाळी मस्त पाणी मार मारलं अंगणात, कारण काय होतं, सगळी माती जी आहे ती धूळ सगळी घरात येते, त्यामुळे मग पाणी मारल्यानंतर जरा बरं वाटतं. मातीचा छान सुगंध सुटला. आणि ही जी तुम्ही बघताय तर ही छोटी छोटी रोपं आलेली आहेत, जे मी ऑनलाईन बी मागवलं होतं फुलांचं, ते मी इथे टाकलेलं आहे. तर मला असा एक प्रश्न विचारायचा आहे की मी DMartमध्ये कोणती चहा पावडर घेतली, मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.